1400. तर बाबांचा कांदा आहे 1400 रुपये. कुठला कांदा आहे?
ओझर. ओझर.
ओझर. तुम्ही का शेतकरी? बाबा शेतकरी. ओझरचा कांदा आहे, 1400 रुपये गेला. काय भाव गेले? 500 रुपये गेली खाद आहे मित्रांनो, बघू शकता. 1400 रुपये गेला. कुठला कांदा आहे दादा? गाव हा जांभल्याचा पाडा. जांभल्याच्या पाडाचा कांदा आहे, 1400 रुपये गेला आहे मित्रांनो, बघू शकता. 1400. काय भाव घ्या? कडला कांदा? मोबारी. तर मित्रांनो 1300 रुपये गेला हा कांदा. तर काय भाव झाला पाहिजे तर तुम्हाला अंदाज कितीपर्यंत झाला पाहिजे तरी? 3000. 3000 नाही एवढा भाव चालू, पण जेमतेम 1500-1600 रुपयाने आसपास जायला पाहिजे होता बा अंदाजे. तर 1300 रुपये गेला आहे मित्रांनो, मोबारीचा कांदा आहे. काय भाव गेला हो? 1100. मित्रांनो 1100 रुपये जायले. कुठला कांदा आहे? पाळ्याचा. पाळ्याचा कांदा आहे, 1100 रुपये गेला. चला काय भाव गेला हो? कुठे गेले शेतकरी? तर मित्रांनो कांदा बघू शकता कसा आहे, 1300. कुठला आहे कांदा? तरी अंदाजे कितीपर्यंत जायला पाहिजे होता तुमचा? 1600. कुठला मानूर? तिकडचा मानूर, आपला कळवण मानूरचा कांदा आहे, 1300 रुपये. हा मागचा 1600 रुपये गेलाय, पण आता भाव डाऊन झाला. शेतकऱ्याची परिस्थिती वाईट आहे सध्या. तर मित्रांनो बघू शकता काय भाव गेला आज? 1365. बरोबर. कुठला कांदा आहे? तर मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता, 1365च गेलाय फक्त. अजून जास्त जायला पाहिजे. किती अंदाज तरी जायला पाहिजे होता तुमचा अंदाजे? कितीपर्यंत जायला पाहिजे होता? 1600. 1600पर्यंत त्यांची अपेक्षा होती, पण आज 1365 रुपये गेलाय. तर खाद आहे, खाद काय भाव गेला?
355.
कुठला आहे खाद?
सावकी.
सावरपाडा. तर मित्रांनो सार किती? सावकी. सावकीची खाद आहे मित्रांनो. किती? 300 355.
55.
355 रुपये गेले.
बरं.
हो गेले. किती? कुठला आहे माल? दळवट. मित्रांनो दळवटचा माल आहे, 1075 रुपये गेलाय, बघू शकता. मित्रांनो कांदा क्वालिटी बघा आपण कशी, अशा प्रकारचा आहे कांदा. काय भाव गेला हो दादा? किती? 1280. 1280 रुपये गेलाय. तुमचा काय भाव गेला? कुठला आहे कांदा? मित्रांनो हे बघा अजून कांदा आहे. ते कुठलं गाव कोणतं आहे? कुठलं बारीपाडा?
केळझर बाडीपाडा.
केळझर बाडीपाडाचे शेतकरी ते. असं आहे कांदा. आणि भाव काय गेलाय म्हणाले? 1400. अंदाजे तुमची अपेक्षा काय होती, कितीपर्यंत जायला पाहिजे होता?
1700पर्यंत. मित्रांनो, बघू शकता, 1700पर्यंत. कांदा क्वालिटी पण एक नंबर आहे. पण किती गेला? 1400 रुपये ना? 1400 रुपये गेला.
1100.
तर मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता.
काढा.
तर असं आहे कांदा. बघू आपण कांदा क्वालिटी कशी बघू शकता तुम्ही. या दादांचा कांदा आहे. गाव कोणतं आहे दादा तुमचं? तळवाडे दिगरचे आहे ते. आणि भाव काय गेला? 1100 रुपये. 1100 रुपये गेला हो दादा.
12-5.
1205. मित्रांनो, कांदा बघू शकता कसा आहे. अशा प्रकारचा कांदा आहे. दादा कुठले दादा? कनाशीचे ते. 1205 रुपये गेला. 1125 रुपये गेला. कुठला आहे कांदा? दयाण्याचा कांदा आहे. 1125 रुपये. नमस्कार शेतकरी बंधू, काय भाव गेला? काय भाव गेला? काय भाव गेला?
1275.
1275. कुठला आहे कांदा? तरी अपेक्षा कितीपर्यंत होती तुमची जाणार असं?
17-18 जायला पाहिलं होतं.
1700-1800पर्यंत. बघू शकता मित्रांनो, 1200 किती गेलाय? 1275. काय भाव गेला बाबा कांदा? 1100. कुठला आहे कांदा? केळझर. 1100. काय भाव गेला हो दादा? किती? 1325. 1315 गेला का? 1325. 1325 रुपये गेला. तर मित्रांनो, 385 रुपये गेली खात. हे दादांची खात. गाव आहे त्यांचं इंशीचं आहे ते. अशा प्रकारची खाद आहे. 385 रुपये. काय भाव गेला? किती? 700. 700, 800. 800 रुपये गोल्टी गेली मित्रांनो. कुठली गोल्टी? पठावा. हे दादा आहे पठाव्याचे. अशी गेली 800 रुपये. बघू शकता, 800 रुपये. 800. तर पुढचा ट्रॅक्टर बघू मित्रांनो कसं आहे. बघू शकता मित्र. हा यांचं घेऊ 1400. तर मित्रांनो, असा कांदा आहे. हे दादा आहे. कुठले का? पठावा. पठाव्याचे ते. पठावा सावरपाडा. तर असा कांदा आहे त्यांचा. 1400 रुपये गेला आहे. 1400 रुपये. काय भाव गेला? 1300. कुठला आहे? पठावा. तर पठाव्याचे शेतकरी. 1300 रुपये गेला आहे कांदा.
कोणाचा आहे कांदा? काय भाव गेला?
1200.
1200. तर मित्रांनो 1200 रुपये गेलाय, बघू शकता. कांदा कुठला आहे? पटावा. पटावा बसून आडवरीवाला किती ट्रॅक्टर भाडा? 3500. तर मित्रांनो वाहतूक खर्च त्यांचा 3500 रुपये आणि त्यांचा कांदा आज 1200 रुपये गेला. तरी अपेक्षा काय होती तुमचे, कितीपर्यंत जाईल असं? 1500 1600 पर्यंत. 1500 1600 पर्यंत त्यांची अपेक्षा होती. 1200 रुपये गेला. तर आपल्याला 3 पटावाचे शेतकरी भेटले. तर पुढचे बघू कोण कोण भेटतं आणि काय भाव जातो नक्की बघू आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 1035. कुठला आहे कांदा? कांदा कुठला? ओझर. ओझरचा कांदा. तर मित्रांनो हा कांदा आहे 1240 रुपये गेला आहे. कडला कांदा रे ओ दादा, कडला कांदा? कडला कांदा कोणते गाव ना? चनकापूर. काय भाव घ्या? 1240. हा कोणाची गोल्टी? तर मित्रांनो गोल्टी इथं बघू आपण काय भाव गेले. अंदाजे 800 पर्यंत जायला पाहिजे, पण आता शेतकरी कुठे काय भाव गेले? 915. तर कुठली आहे गोल्टी? कोसवनची गोल्टी. तर मित्रांनो बघू शकता 915 रुपये जायले. 600 रुपये खाद. एक मिनिट, काय भाव गेलाय?
फोटो काढ, व्हिडिओ चांगला काढ बर का, क्वालिटी यायला पाहिजे.
हा रे कुठला कांदा आहे? हा हिंगव्याचा आहे ते. काय भाव गेला? भाव काय घ्या? 1350 रुपये गेलाय, बघू शकता. तर मित्रांनो पहिलं ट्रॅक्टर भेटलाय आपल्याला 1550 रुपये गेलाय, बघू शकता. 1550. शेतकरी नाही इथं, शेतकरी कुठे गेले का? 1550 काहीतरी सांगितलं. 1550. तुमचा कांदा आहे का? 1350. 1350 रुपये गेलाय. 1350. कुठला आहे कांदा? इंशीचा कांदा आहे. 1350 रुपये.
14-5.
कुठला आहे कांदा? कुठला कांदा आहे?
कांदा आपला
पाळ्याचा. हे दादा आहे शेतकरी. तर काय भाव गेला हा?
15.5.
15.5. तर मित्रांनो 1550 रुपये गेलाय. बियाणं कोणतं आहे याचं?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे. हे दादांचा कांदा आहे. तरी तुमची अपेक्षा अजून काय होती, कितीपर्यंत जायला पाहिजे होता?
17-18.
1700 पर्यंत, 1700 1800 पर्यंत त्यांची अपेक्षा होती, पण 1550 रुपये गेला ना. 1550 रुपये गेला. काय भाव गेला? कुठला कांदा? आंबुर्डी. तर आंबुर्डीचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. 1260 ना, 1260 रुपये गेलाय.
काय भाव गेला? 1300 फिक्स 1300च गेलाय. 1300 रुपये गेलाय. कुठला आहे कांदा? पाळ्याचा कांदा आहे. 1300. 1260, 1260 रुपये गेलाय मित्रांनो. अशा प्रकारचा आहे कांदा. 1260 रुपये. बघू शकता तुम्ही कांदा क्वालिटी कशी. तर आता आपण ही पूर्ण संपूर्ण लाईनच काढून जातोय, किती भाव गेलाय काय समजेल लगेच. काय भाव गेला दादा? मालक कुठे?
1225.
1225. तर मित्रांनो कांदा बघू शकता कसा आहे. कुठले आहे दादा?
इंगवे इंगवे.
किती भाव गेला हा?
1225.
1225 रुपये. 1225 रुपये गेलाय मित्रांनो, बघू शकता कसा आहे. चालेल. काय भाव गेला? किती? 1200. 1200 रुपये. कुठले तुम्ही? कळवण. कळवणचे ते. 1200 रुपये गेला. 730. कुठली गोल्टी? कोण आहे? काय भाव गेला दादा? कुठली गोल्टी? कुठली? केरजळ. केरजळची गोल्टी मित्रांनो, बघू शकता. काय भाव गेला हो दादा? किती? 1100. 1100 रुपये. बघू शकता मित्रांनो, 1100 रुपये गेला. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? काय भाव गेला?
1100.
1100. 1110. बघू शकता 1110. कुठला आहे कांदा? कांदा कुठला? कळवण. कळवणचा कांदा आहे. 1110 रुपये गेलाय. चला बघू लगेच पुढचा. क्वालिटी दिसतोय कांदा, बघू आपण काय भाव गेलाय. काय भाव गेला?
1400.
1400. कुठला आहे कांदा? ओझर. ओझरचा कांदा 1400 रुपये गेलाय. बियाणं कोणतं याचं?
पंचगंगा.
पंचगंगा. चाल. काय भाव गेले गोल्टी दादा? 815. तर मित्रांनो गोल्टी 815 रुपये भाव गेलाय. कुठली गोल्टी? ओझर. हे दादा आहे ओझरचे. 815 रुपये जायला. 1550. तर मित्रांनो 1550 रुपये जायला. कुठला कांदा भाव? शेतकरी 1550 रुपये जायला. कांदा कुठला आहे? आंबुर्डे. आंबुर्डीचा कांदा आहे. ह्याचं बियाणं कोणतं सांगता येईल? बियाणं सांगता येईल का? शेतकरी बिझी सध्या मित्रांनो. तर 1550 जायला. आंबुर्डीचा कांदा आहे. मित्रांनो इथं शेडची सुविधा केली, त्यामुळं चांगले पाण्या पावसाचं बघू शकता तुम्ही. या शेडमध्ये, दोघं शेडमध्ये ट्रॅक्टर आजूबाजूने लावले जातात आणि त्यांचा निलाव होतो. मग मागचे ट्रॅक्टर पुढे येतात आणि मग त्यांचा परत निलाव होतो, अशी गोष्ट आहे. तर अशा प्रकारे निलाव होतो. तर चला पुढचं बघू आपण. ट्रॅक्टर कांदा बघू शकता. कोण आहे शेतकरी? इकडे आहे रे दादा. हे शेतकरी. ए दादा काय भाव गेला सांग? 1350. कुठला आहे कांदा? गोसराणीचा कांदा आहे दादांना. बियाणं कोणतं याचं?
अंबर, अंबरचं बियाणं आहे मित्रांनो. तरी तुमची अपेक्षा काय होती, कितीपर्यंत जायला पाहिजे होता साधारण? 1500, 1500पर्यंत अपेक्षा होती मित्रांनो. कांदा एक गोल्टी म्हणजे कांदा क्वालिटी एक नंबर आहे, बघू शकता. कुठला आहे कांदा?
केळझर वाठोडा.
केळझर वाठोडा. तर केळझर वाठोड्याचा कांदा आहे मित्रांनो. केळझर वाठोडे किती घ्या? 1200, 13, 1250 रुपये.
12.5.
तरी तुमने आडून बघ कांदा ना काय रे ट्रॅक्टर ना भाडा केवढा?
भाडा 3.5.
3500, 3500. पठावापासून 3500. पठावा लांब आहे ना, तुम्हाला परवडत ते स्वतः ना ट्रॅक्टर हवा. तर मित्रांनो 1250 रुपये गेला याचा. तर हे शेतकरी दादा आहे आपले केरजळ वाठवड्याचे, 1250 रुपये. तरी तुमची अपेक्षा काय होती, कितीपर्यंत जायला पाहिजे होता?
तरी 1400पर्यंत जायला लागू.
1400पर्यंत, 1400 रुपयेपर्यंत त्यांची अपेक्षा होती. 1250 रुपये गेला. काय भाव गेला? 13.5. कुठला आहे कांदा? पाळ्याचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. अशा प्रकारचा कांदा आहे. याचा बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे ना?
आपला याचा
सिमेंटचा, सिमेंटचं बियाणं आहे दादांचं. 1300, 1300 किती? 1350, 1350 रुपये. 1305. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे? कुठला? 1305 रुपये गेला आहे मित्रांनो, बघू शकता. बियाणं कोणतं आहे याचं? प्रशांत, प्रशांतचं बियाणं आहे हे दादा. कुठली गोल्टी? तर मित्रांनो दरेबनकीची गोल्टी, अशा प्रकारची गोल्टी बघू शकता. हे दादांचे दरेबनकीचे ना. काय भाव गेला भाव? 1040. अशी गोल्टी मित्रांनो. तुमची अपेक्षा कितीपर्यंत होती, कितीपर्यंत जायला पाहिजे होती आणि गोल्टी कितीपर्यंत जायला पाहिजे होते गोल्टी? आ थोडं त्यांचं पण अपेक्षा होती अशी गोल्टी मित्रांनो. कडे घ्या शेतकरी रे. काय भाव गेले गोल्टी?
1100.
कुठली गोल्टी? गाव कोणतं आहे?
बोरदेवत.
बोरदेव. तर मित्रांनो बोरदेवाचे 1155 ना?
बँड उभारस का अजून?
हा काय 1100 रुपये.
बँड उभारस.
तर मित्रांनो बघू शकता निलाव चालूच आहे आणि साधारण 1500, 1550 ते 1600च्या आसपास रेंज आहे. मागच्या म्हणजे कालच्या मार्केटला आपण बघितलं तर 1800 रुपये जास्तीत जास्त भाव गेला होता नवीन मार्केटला. तर आज आपण बघू शेवटचा भाव काय जात होते. 1800 रुपयापर्यंत तरी हायेस्ट लेवल असेल आजची पण, कारण आजचा पण जास्त मार्केट डाऊनच वाटतंय. तर मार्केटचा सविस्तरपणे भाव बघण्यासाठी तुम्ही त्यांच्या शिवसिद्ध कृषी खाजगी कृषी मार्केट अभोणा यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला सामील होऊ शकता. त्याच्यावर ते सविस्तरपणे भाव टाकतात, म्हणजे हायेस्ट किती गेलं गोल्टा गोल्टी वगैरे. तरी आपण तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला उद्याचे येणारे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचतील.